सगळ्या लेडीज म्हणतात की तुम्ही किती कमी रेटमध्ये हे blouse वगैरे शिवून देता, इतके का कमी रेट ठेवता. तर त्यांना एक गमतीची गोष्ट सांगायची आहे की जी ऐकल्यानंतर मला सुद्धा खूपच गंमत वाटली. तर मी तुम्हाला ती सांगते बघा की इथं आमच्या इथं
हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझे जे ब्लाऊजचे शिलाई रेट आहेत ते इतके मी कमी का ठेवलेले आहेत आणि याचं नेमकं कारण काय हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करूया.
असे मी जे blouse शिवलेले होते तर ते मी तुम्हाला दाखवते की इतका कमी रेट ब्लाऊजचा मला कसं काय परवडतो आणि आम्ही तरी पण परवडत असू दे किंवा नसू दे तरी पण आम्ही इतक्या कमी रेटमध्ये blouse कसे काय शिवतो. तर इथं बघा मी काही शिवलेले blouse तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला आतून मी तुम्हाला उलटे करून blouse दाखवते की आपली शिवण ही कशी असते. आमचा जो एरिया आहे तिथं सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं blouse शिवले जातात. जिथं शॉप आहे, जिथं ओव्हरलॉकची वगैरे मशीन असते तर त्यांनी ओव्हरलॉक पण करतात बघा. इथं ओव्हरलॉक असतं, इथं असतं आणि इथं असतं. मग त्याचे एक्स्ट्रा त्यांनी 20 ते 30 रुपये एक्स्ट्रा काढत असतील तर त्यामध्येच आमची शिलाई कमी होऊन जाते बघा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या एरियात ज्या लेडीज आहेत त्यांना इतकी शिलाई देणंही परवडत नाही, कारण सगळ्या घरून काम करणारे आणि गारमेंट वगैरे असतात इचलकरंजीमध्ये, तर गारमेंटमध्ये काम करणारे लेडीज असतात की ज्या फक्त 2 ते 3 रुपये एक परकर शिवायचा असं काम करतात. म्हणजे तुम्ही त्यावरून अंदाज घेऊ शकता की ब्लाऊजची शिलाई रेट हा भरपूर जास्त आहे आमच्या एरियामध्ये. गारमेंटमध्ये ज्या महिला काम करत असतात त्यांना एका परकर मागे 2 ते 3 रुपये मिळतात. पूर्ण जर आपण शिलाई काढली परकरची तर ती 4 ते 5 रुपयामध्ये एक परकर कंप्लीट शिवून घेतात गारमेंटमध्ये. जर तुम्हाला गारमेंटचं शिलाई रेट वगैरे माहिती नसतील तर ते मी तुम्हाला सांगते बघा की फक्त आपला जो परकर असतो रेग्युलर, आता मी तुम्हाला डायरेक्ट परकर घेऊन दाखवते की इथं रेट कसे असतात बघा. परकर असू देत किंवा जेंट्स शर्ट असू देत किंवा बरमुडा वगैरे जे असतात जेंट्सचे, तर ते शिवायचे गारमेंट इथं जवळ आजूबाजूला भरपूर आहेत बघा. आणि त्याच गारमेंटमध्ये लेडीज या काम करण्यासाठी जात असतात. तर एक परकर मी तुम्हाला आता दाखवते. आपला परकर असतो बघा, तर त्याच्या शिलाई रेट इथं किती आहेत आणि आम्ही इतकी शिलाई का वाढवत नाही याचं कारण, मेन कारण मी तुम्हाला सांगते. कारण आपल्या एरियामध्ये ज्या लेडीज असतात त्यांचं इन्कम पण त्या पद्धतीनं जर असलं तर त्यांनी तेवढी शिलाई देऊ शकतात बघा. आमच्या ज्या एरियामध्ये सगळ्या महिला ज्या असतात घरटी एक किंवा एक तरी लेडीज जी आहे ती गारमेंटमध्ये कामाला जात असते बघा. म्हणजे जर 10 घरं आपण घेतलो तर त्या 10 घरातली 9 ज्या बायका आहेत त्या गारमेंटला काम करायला जातात आणि तिथं भरपूर कमी रेटमध्ये, अगदी क्षुल्लक रेटमध्ये त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. फक्त इतकंच की ते शेकड्यानं काम असतं, त्यामुळे त्यांना पण परवडतं बघा, हजेरीवर किंवा अंगावर काम घेतलेलं. तर आपला जो परकर आहे तर इथं जवळच एक गारमेंट आहे बघा, तर तिथं परकरला किती रेट आहे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल. तर आता हा आपला परकर आहे, तर यामध्ये किती कळ्या असतात बघा. ही एक कळी, ही जॉईंटची दुसरी, म्हणजे ह्या 3 कळ्या झाल्या आणि दुसऱ्या बाजूला पण सेम जॉईंटची 2 कळ्या आणि एक कळी, म्हणजे असा 6 कळीचा परकर असतो. आणि 6 कळीच्या परकरला एकूण जॉईंटच्या कळ्या असल्यामुळे इथं काही टिप येत नाही, पण जी सिंगल कळी असते तर तिथं मधी जॉईंटला टिप येते. मग अशा पद्धतीनं जॉईंटला 4 टिपा येतात आणि त्या पण सिंगल बघा अशा पद्धतीने. आता ह्या परकरला ओव्हरलॉक आहे, तर ओव्हरलॉक करण्यासाठी एका लेडीजला एका परकरसाठी फक्त 80 पैसे इतका रेट मिळतो एका परकरच्या मागे. म्हणजे त्याने दिवसभर त्यांना प्रॅक्टिस झालेली असते, त्यामुळे ते शेकड्याने किंवा 2 शेकडा 3 शेकडा असा परकर पाडतात. त्यामुळे त्यांचे 8 रुपयानं म्हणायला गेलात तर 80 पैशानं म्हणायला गेलात तर दिवसाला होतात, भरपूर पैसे होतात. पण आपल्याला ती शिलाई भरपूर कमी वाटते बघा, ज्यांना प्रॅक्टिस नसते त्यांच्यासाठी. तर फक्त हा पूर्ण स्टिच करण्यासाठी परकर जेव्हा बायकांकडे येतो तेव्हा त्यांना पूर्ण एकाच लेडीजला पूर्ण स्टिच करण्यासाठी देत नाहीत. तर इथं कसं काम वाटून दिलं जातं बघा. फक्त खालची ही जी लेस आहे तुम्हाला दिसत असेल, ही आपली झालरची लेस छोटीशी बारीक, ही तयार करण्यासाठी तिथं बायकांना फक्त 20 ते 30 पैसे असं काम दिलं जातं. म्हणजे एका परकरची किंवा मीटरवर ही लेस असते बघा, तिथं बसूनच काम करावं लागतं कारण याची मशीन वेगळी असते ही लेस तयार करण्याची. आणि जेव्हा बाहेरच्या लेडीज ज्या घरी परकर शिवण्यासाठी आणतात, घरोघरी इथं काम दिलं जातं बायकांना, किंवा तिथंही बसून गारमेंटच्या मशीनवर काम करून घेतलं जातं. ज्या गारमेंटमध्ये जाऊन काम करण्याची तयारी नसते, घरूनच काम करावं लागतं ज्यांना, त्यांनी घरी काम करायला घेऊन येतात बघा. तर त्यांना ही लेस फक्त परकरला खाली जोडण्यासाठी तुम्हाला अगदी खूपच कमी वाटेल रेट, एकदम 20 पैसे किंवा 30 पैसे इतका एका परकरला या टिपा मारण्यासाठी 30 पैसे इतका रेट दिला जातो. त्यानंतर ही वरची जी पट्टी आपली असते नेफा पट्टी बघा, तर ही पट्टी जोडण्यासाठी, ही पट्टी आणि खालची ही पट्टी जोडण्यासाठी फक्त 80 पैसे इतका रेट दिला जातो लेडीजला. दोरा जे गारमेंट आहे त्यांचा असतो, एक एकदा दोरा कस्टमरलाही वापरावा लागतो, तर त्यावेळेस दोऱ्याचे एक्स्ट्रा पैसे गुंडीचे त्यामध्ये धरले जातात. तर इतक्या कमी रेटमध्ये इथल्या घराजवळच्या आमच्या किंवा आमच्या एरियातल्या ज्या लेडीज आहेत त्या काम करत असतात. तर अशा वेळेस आम्ही जर ब्लाऊजचे 200, 250 किंवा आणखी जास्त 300, 350 इतके सिंपल ब्लाऊजचे जर अस्तरच्या शिलाई ठेवली तर तो त्यांना कसा परवडेल हे पण आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आपली जितकी आपला जो एरिया आहे जिथं एकदम सिंपल सिंपल लोक राहतात, त्यांचं इन्कम थोडंसं कमी आहे. इन्कम रेट जर सरासरी बघितला तर तो खूपच कमी आहे बघा. दिवसाला जेव्हा लेडीज सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत कामाला जातात तेव्हा त्यांना 200 रुपये किंवा 250 रुपये इतका पगार असतो बघा. दिवसभर काम केल्यानंतर जेवणाला पण त्यांची एक तासभर काहीतरी सुट्टी असते, पण त्यामध्ये पण त्यांना घरी येऊन जेवून जाण्यातच तासभर निघून जातो. तर अशा वेळेस आम्ही जेव्हा ब्लाऊजला जास्त रेट ठेवतो त्यावेळेस तो त्यांना परवडत नाही आणि अर्थातच आपल्या कस्टमर आपले कमी होऊन जातात बघा जास्त आपण रेट ठेवला आणि मेन शिलाईचे पैसे, त्यामुळे हा रेट इतका लई खूप कमी आहे किंवा परवडत नाही असं काही जास्त वाटत नाही. एक एकदा वाटतं, कारण अर्जंट एक एकदा कस्टमर भरपूर अर्जंट घेऊन जातात किंवा असाच शिवला तसाच शिवला असं थोडीशी रखरख करतात. त्यावेळेस मग त्या कस्टमर कडून आम्ही इकडून नाही तिकडून थोडेसे एक्स्ट्रा पैसे काढत असतो बघा, लेसमधून किंवा अस्तरमधून वगैरे. तर जेव्हा एकदम सिंपल ज्या आमच्यासारख्या लेडीज गारमेंटमध्ये काम करणारे असतात तर त्यांच्याकडून आम्ही जास्त रेट लावत नाही बघा. तर ते यासाठी जर आपला जर एरिया छान असेल, तिथं जर नोकरी करणाऱ्या वगैरे लेडीज असतील, त्यांचे पगार असतात भरपूर, दिवसाला हजार हजार रुपये जर त्यांचे पगार पडत असतील, त्या तसा त्यांचं काम असेल तर आपण त्यांच्याकडून 200-250 इतका रेट घेतला तरीही चालून जातो बघा. तर पण आमच्या एरियामध्ये असं नाही करता येत, आम्हालाही करताना थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं बघा इतके जास्त रेट लावताना, कारण 150 हा रेट तसा म्हणायला गेला तर भरपूर आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. थोडा वाढवला गेला पाहिजे, एक 10-20 रुपये इकडं तिकडं, पण अगदीच 200, 250, 250 वगैरे 300 रेट सुद्धा घेणारे दुकानं मी शॉप बघितलेली आहेत आणि मला पण माहिती आहेत बघा. कारण त्यांच्या एरियामध्ये तसे शिक्षक लोक, शिक्षिका किंवा चांगले जॉब करणाऱ्या वगैरे, IT कंपनीमध्ये जॉब करणारे वगैरे, त्यांना एकदम हायफायमध्ये blouse वगैरे द्यावे लागतात. तर त्यावेळेस तसे रेट ठेवले तर चालून जातात बघा. पण इतक्या कमी रेटमध्ये जेव्हा लेडीज काम करत असतात तेव्हा त्यांच्याकडून इतकी शिलाई घेणे आम्हाला बरोबर वाटत नाही आणि त्यापेक्षा त्यांनाही परवडणारं नसतं बघा ते. आणि त्यांना blouse शिवून घेण्याची इच्छा असली तरी सुद्धा आपण रेट जादा लावला की त्यांना खूपच अवघडल्यासारखं होतं बघा, की blouse तर शिवून घ्यायचा असतो पण रेट भरपूर लावला की त्यांना शिवून घेताना प्रॉब्लेम होतो. तर यासाठी जास्त रेट आमच्या ह्याच्यामध्ये चालत नाहीत, कारण इथलं लोकांचं जे इन्कम आहे ते अगदी कमी इतका आहे बघा. आमचं जेवढं 1-2 तासात इन्कम होतं तर तेवढं इन्कम त्यांचं दिवसभर काम केल्यानंतर होतं बघा. तर त्यासाठी आमच्या एरियात खूपच कमी रेट आहेत आणि ते आम्हाला आता सध्या तरी परवडतात. आता इथून पुढं जेव्हा जसजसे वर्ष 2 वर्ष जातील तसतसे आम्ही ब्लाऊजचे रेट वाढवूच, कारण अस्तर दोरा वगैरे यांचे पण रेट वाढलेले आहेत. तर हळूहळू रेट वाढवला पाहिजे, एकदम पण रेट वाढवून चालत नाही बघा, कारण आपले कस्टमर जुने असतात आणि एकदम रेट वाढवले की ते डझनानी blouse टाकत असले तर त्यांना तो रेट जास्त वाटत असतो बघा. तर यासाठी ब्लाऊजचे रेट जे आहेत माझे ते माझ्या एरियानुसार हे सुटेबल आहेत बघा. जास्त रेट ठेवून पण चालत नाही आणि जास्त कमी पण ठेवून चालत नाही बघा. तर यासाठी मी 10 ते 20 रुपये वर्षाला वाढवत असते, आधीमध्ये नाही वाढवत. वर्ष झालं, दिवाळी असू दे किंवा आमची गावची जत्रा असू दे, त्यानंतर मी 10 ते 20 रुपये आधीमध्ये वाढवत असते बघा. तर या जत्रेनंतर मी 20 रुपये अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि विनाअस्तरच्या ब्लाऊजसाठी 10 रुपये इतकी शिलाई मी वाढवलेली आहे. तर हेच तुम्हाला मी सांगायचं होतं की एरियानुसार आपण आपले रेट हे ठेवले पाहिजेत आणि ते का ठेवले पाहिजेत, त्यांचा जो दृष्टिकोन आहे पैसे देण्याचा कस्टमरांचा, तो पण आपण विचारात घेतला पाहिजे. तर आमच्या एरियामध्ये हे गारमेंटचे जे जॉब असतात तर त्यांना इतकी कमी शिलाई असते बघा. अगदी काही 100 जेव्हा त्यांनी आयटम तयार करते तेव्हा त्यांना 8 ते 10-12 रुपये मिळून जातात बघा. जेव्हा त्यांनी या 10 वस्तू शिवेल तेव्हा त्यांना 8 ते 10 रुपये मिळून जातात. याचा जर विचार केला तर आमच्या जो ब्लाऊजचा शिलाईचा रेट आहे तो बऱ्यापैकी आहे असं आपण म्हणू शकतो. तर इथं आमच्या इथं भरपूर असे गारमेंट आहेत, परकरचे, त्यानंतर लहान मुलांचे शर्ट, जेंट्सचे शर्ट असतील, चड्डा असतील किंवा नाईट पॅन्ट वगैरे, तर याचे भरपूर असे इथं गारमेंट आहेत आणि त्या सगळ्यांचे शिलाई रेट आम्हाला माहिती आहे बघा, कारण शेजारच्या भरपूर जणी तिथं जात असतात. जेव्हा मला सगळ्या लेडीज म्हणतात की तुम्ही किती कमी रेटमध्ये हे blouse वगैरे शिवून देता, इतके का कमी रेट ठेवता, तर त्यांना एक गमतीची गोष्ट सांगायची आहे की जी ऐकल्यानंतर मला सुद्धा खूपच गंमत वाटली. तर मी तुम्हाला ती सांगते बघा की इथं आमच्या इथं फेटे किंवा टोप्या आपल्या ज्या असतात पांढऱ्या गांधी टोपी, तर ती शिवण्यासाठी किती रेट असेल तुम्ही अंदाज लावू शकता आणि कमेंटमध्ये पण मला सांगू शकता. आणि त्यानंतर आणखी एक फेटा जो आपला असतो आपण लग्नामध्ये वगैरे वापरत असतो, तर त्या फेट्याला बघा थोडीशी जो गोंडा असतो वरचा, तर तिथं जरीच्या 2 पट्ट्या लाईन लावलेल्या असतात आणि तिथंच थोडीशी अशी झिगझॅग ती प्लेट दुमडून त्याला टिप मारलेली असते, म्हणजे तो वरचा फुलोरा असा गोंडा दिसावा यासाठी, म्हणजे तिथं चुन्या पडलेल्या असतात. तर ते चुन्या पडण्यासाठी आणि तिथं इस्त्री करण्यासाठी आणि ती समोर जी 2 पट्ट्या लेसच्या लावलेल्या असतात 2 लाईन, ती लावण्यासाठी किती रेट असेल फेट्याला, तर ते तेवढं फक्त काम करण्यासाठी फक्त 2च रुपये इतका रेट आहे बघा, कारण इस्त्री करायची आहे त्या फेट्याच्या गोंड्याला आणि पूर्ण घडी घालून इस्त्री करून द्यायचा आहे फेटा यासाठी. तर त्या फेट्याची घडी घालण्यासाठी काहीतरी वेगळी पद्धत असते, तर ती करण्यासाठी थोडा वेळ जातो आणि इस्त्री करण्यासाठी यासाठी त्या फेट्याला 2 रुपये इतकी शिलाई ठेवलेली आहे बघा. मग तुम्ही यावरून विचार करू शकता तो फेटा 2 पट्ट्या अशा लेस लावण्यासाठी आणि त्याला इस्त्री करणे, त्याला टिप मारणे आणि खालची जी पूर्ण फेट्याची जी पट्टी असते भरपूर लांब असते बघा, जवळजवळ 2 मीटर इतका फेटा तो असतो, 1.5 ते 2 मीटर. तर तेवढी पूर्ण इस्त्री करून घडी छान व्यवस्थित घालण्यासाठी आणि पॅकिंग करायचं कागदामध्ये, ते पॅकिंग व्यवस्थित घडी घालून द्यायची, एवढ्यासाठी 2 रुपये इतकी शिलाई इथं भरपूर लेडीज करत असतात बघा. तर ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की आपल्या ब्लाऊजची जी शिलाई आहे ती एकदम बेस्ट आहे बघा, म्हणजे कमी वेळात, म्हणजे पाऊण ते 1 तासात, जास्तीत जास्त 1 तासामध्ये जर थोडासा ब्लाऊजला डिझाईन जर असेल तर 1 तासामध्ये ब्लाऊज होऊन जातो. तर तेवढ्यासाठी आम्हाला 150 ते 160, 180, एक एकदा 102, 200 पर्यंत ही डिझाईन जर असेल 250 इतकी आम्ही शिलाई घेतो. तर फक्त टाईमनुसार जर बघायला गेलं तर किती कमी वेळात आम्हाला भरपूर पैसे मिळून जातात बघा. दिवसाला जर आम्ही 2 जरी ब्लाऊज शिवले तर आमची 300 350 इतकी शिलाई होऊन जाते. पण त्या ज्या लेडीज काम करतात, फेटे तयार करणं असू दे किंवा टोप्या असू दे, परकर असू दे किंवा बरमुडा, आता फक्त याला जर धागे वगैरे राहिले असतील तर हे धागे कट करायला सुद्धा लेडीज घरी घेऊन येतात बघा. तर याला तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका प्रकारचे धागे कट करायला 10 पैसे इतका कमी रेट इथं आमच्या इथं आहे. आणि ते शेकड्याने बायका घरी कटिंग करण्यासाठी घेऊन येतात, ज्यांना मशीनचं काम जमत नाही ते बटणं लावण्यासाठी, धागे कट करण्यासाठी असे गारमेंटमधनं काम घरी घेऊन येतात बघा. शेजारी भरपूर अशा लेडीज आमच्या इथं काम करत असतात. तर त्या मानाने आमचे ब्लाऊजचे रेट हे खूपच सुंदर आणि खूपच छान आहेत बघा. तर इतका रेट ब्लाऊजला आम्हाला यासाठी परवडतो. जेव्हा आम्ही त्यांचे रेट ऐकतो, गारमेंटचे रेट, त्यावेळेस आम्हाला वाटतं की आमचे जे ब्लाऊजचे रेट आहेत हे एकदम बेस्ट आहेत बघा. जास्त कमी दगदगीमध्ये भरपूर जरा बऱ्यापैकी मोबदला आम्हाला मिळून जातो बघा. आणि घरी बसून जर आता मी दुपारी थोडा ब्लाऊज शिवला, नंतर आणि नाही वेळ मिळाला, काहीतरी काम निघालं तर थोडा वेळ थांबून आणखी आम्ही दुसऱ्या टायमाला तो शिवून काढू शकतो बघा. पण गारमेंटच्या बायकांना तसं होत नाही. एक टाक त्यांच्याकडे गेलं गारमेंटमध्ये की सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला काम फुल्ल करावं लागतं, बसायला वेळ मिळत नाही, काम करतच राहावं लागतं बघा. अंगावर काम असू दे किंवा त्यांच्या ह्याच्यावरती काम असू दे, कामाच्या रुटीनवरती हे काम हे फुल्ल करावं लागतं, आराम अजिबात मिळत नाही. आणि मोबदला तर फक्त 200 ते 250 साठी रोज बायका सकाळी 9 वाजता लवकर आवरून जातात बघा कामावरती आणि संध्याकाळी 6 वाजता येतात. तर त्या मानानं आपले जर हेच आहे की आपण दुसऱ्यांचं जेव्हा बघतो, कष्ट बघतो, त्यांचा मोबदला बघतो, त्यावेळेस आपले कष्ट, आपला मोबदला हा आपल्याला बेस्ट वाटतो बघा. तर त्यासाठी आम्ही जास्त रेट वगैरे ठेवलेले नाही आहे. आमच्या एरियाप्रमाणे हे खूपच जास्त रेट आहेत. अगदी जेव्हा असे कस्टमर आपल्याला वाटतात की ते जास्त देऊ शकतात आणि त्यांना जरा थोडंसं आपण म्हणूया की डिझाईन वगैरे सारखी लागते, गळ्याचे आकार वेगळे वेगवेगळे लागतात किंवा लगेचच अर्जंट blouse लागतो, कधी पण टाकला की त्या लेडीजला अर्जंट लगेच दुसऱ्या दिवशी blouse लागतो. अशा वेळेस आम्ही बिंदास जास्त पैसे लावतो आणि ते कस्टमर देत पण असतात बघा. पण एरवी जे आमचे रेग्युलर जे कस्टमर आहेत, शेजारच्या लेडीज असू देत किंवा कामाला जाणारे, इथं गारमेंटला जाणारे, त्यांच्यासाठी आम्ही हे फिक्स एवढेच रेट ठेवलेले आहेत बघा. त्यांना पण परवडावं आणि आम्हाला पण जास्त पैसे घेताना जास्त अडचण वाटू नये यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गारमेंटचे रेट, गारमेंटच्या कपड्यांना किती रेट असतात, इथले लेडीज किती कमी कमी मोबदल्यामध्ये काम करतात दिवस दिवसभर, हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि आमचे रेट हे आम्हाला कसे परवडतात, लेडीजना का परवडत नाहीत जास्त रेट लावले की, हे मी तुम्हाला आज शेअर केलेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.